उद्धव ठाकरेंचा पक्ष संपवण्यासाठी त्यांना राजकीय शत्रूंची गरज नाही, संजय राऊत एकटे पुरेसे आहेत, असं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलं आणि एका नव्याच राजकीय वादाला तोंड फुटलं. याचं प्रत्युत्तर देताना संजय राऊत म्हणाले की गिरीश महाजन हा भाजपने नेमलेला दलाल आहे जो पक्ष फोडतो. आता नेमकी या पूर्ण चर्चेची सुरुवात कुठून झाली, या वादाला कसं तोंड फुटलं आणि खरोखर उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडण्यासाठी जे लोक जातात त्याच्यासाठी कोण जबाबदार आहे याच्याबद्दल आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके, तुम्ही पाहताय Just politics. या सगळ्या चर्चेची सुरुवात ही नाशिकमधून झाली, जिथे नाशिकचे शिवसेना युबीटी पक्षाचे जे शहर प्रमुख आहेत विलास शिंदे यांच्या मुलीचं लग्न होतं. त्या लग्नामध्ये एकनाथ शिंदेना देखील आमंत्रित आमंत्रण देण्यात आलं होतं आणि तिथे संजय राऊत देखील होते. गिरीश महाजनांनी देखील तिथे हजेरी लावली. याच्यानंतरच Badgujar, sudhakar badgujar हे शिवसेनेचे नाशिकचे उपनेते आहेत, ते असं म्हणाले की मी आणि पक्षातले दहा बारा अजून लोक विलास शिंदे यांना पकडून हे सगळे लोक सध्या नाराज आहेत. आता हे नाराज असणं म्हणजे काय असतं हे आपल्याला वेगळं सांगायची गरज नाही आहे. पॉलिटिकल पार्टीज म्हणजे पक्ष, एखादा व्यक्ती नाराज होतो त्यावेळी तो पक्ष सोडायच्या वाटेवर लागतो असं आपण मानू शकतो, असंच थोडक्यात होतं. त्याच्यानंतर ज्या वादाला ठिणगी फुटली आणि अशी चर्चा सुरू झाली की नाशिकमधला एक मोठा शिवसेना युबीटीचा गट हा उठून भाजपमध्ये किंवा शिंदेकडे जाईल. याच्यावर प्रत्युत्तर देताना हे सगळं खापर संजय राऊतांनी गिरीश महाजनांवर फोडलं आणि असं सांगायचा प्रयत्न केला की पक्ष फोडायला सध्या गिरीश महाजन हेच जबाबदार आहेत. पण आपण यातून एक गोष्ट बघितली पाहिजे की जो मेन शिवसेना फुटली एकनाथ शिंदेंनी बाहेर पडल्यानंतर, त्यांनी बंड केल्यानंतर, त्यानंतर देखील गळती थांबलेली नाहीये. त्यानंतर खूप मोठे नेते राजन साळवी सारखे सारखे नेते हे पक्ष सोडून गेले आणि ही म्हणजे बेसिकली हे चालूच आहे, लोक जात आहेत पण उद्धव ठाकरेंना त्यांना थांबवता येत नाही. आता राजकारण म्हटलं की लोक जाणार, पक्ष फुटणार हे सगळं ठीक आहे, पण या पर्टिक्युलर केसमध्ये आपल्याला असं दिसतंय की उद्धव ठाकरे जे जातात त्यांना त्यांच्याबद्दल वाईट बोलतात, गेले ते आमचे नव्हतेच असं म्हणतात, पण त्यांना लोकांना थांबवता येत नाहीये. हे नेमकं कसं थांबवता येईल, ही गळती कशी थांबवता येईल याच्याकडे उद्धव ठाकरेंनी लक्ष दिलं पाहिजे. कारण येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये जर अशीच गळती सुरू राहिली तर त्यांना निवडणुका लढणं अवघड होईल, त्यांच्याकडे लोक राहणार नाहीत. लोक जर चांगले नसतील तर निवडणुका जिंकणं अवघड असतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळं दुसऱ्यांना ब्लेम करण्यापेक्षा, राजकारणात पक्ष फुट फुटीवर कोण काय करतं याच्यावर भाष्य करण्यापेक्षा आपण आपला पक्ष कसा वाचू शकतो, आपण आपली लोक आपल्याकडे कशी ठेवू शकतो याच्याकडे जर युबीटी पक्षाने लक्ष दिलं तर कदाचित येणाऱ्या लोकल बॉडीज इलेक्शनमध्ये त्यांना फायदा होईल आणि त्यांना चांगलं बहुमत मिळू शकेल. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.